देशभरात महिला अत्याचाराचा निषेध म्हणून वीर बापू बिरू वाटेगावकर सेवाभावी संस्थेच्या वतीनं मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जिल्हाधिकाऱ्यांमार्फत निवेदन सादर करण्यात आलं. देशभरातील महिलांवरील अन्याय अत्याचाराच्या घटना सातत्यानं समोर येत आहे. राज्यात ठिकठिकाणी देखील या अत्याचाराच्या घटना घडत आहे. या घटनांचा निषेध म्हणून यवतमाळच्या वीर बापू बिरू वाटेगावकर सेवाभावी संस्थेच्या वतीनं राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसंच गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जिल्हाधिकाऱ्यांमार्फत निवेदन सादर करण्यात आलं. बदलापूर तसंच कलकत्ता येथील घटना मानवतेला काळीमा फासणाऱ्या असून हे प्रकरण जलदगती न्यायालयात चालवून नराधमांना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. तर येत्या 15 दिवसात या नराधमांवर खटला दाखल न झाल्यास वीर बापू बिरू वाटेगावकर सेवाभावी संस्था राज्यात तीव्र आंदोलन पुकारेल असा इशारा यावेळी देण्यात आला.